व्याकरण म्हणजे काय? आज आपण पाहणार आहोत व्याकरण म्हणजे काय आणि मराठीमध्ये व्याकरणाच्या अभ्यासाला किती महत्त्व आहे. तर मित्रांनो, आपल्याला पोलीस भरतीसाठी जे महत्त्वाचे आहे तेच मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहेत. चला तर मग सुरू करूया. भाषा ही मानवाची निर्मिती आहे. मनातील भाव मुखावाटे प्रकट करण्याचे भाषा हे अत्यंत प्रभावी साधन होय. व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे भाषेची देवाणघेवाण, म्हणजेच भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालवा यासाठी काही नियम ठरविण्यात आले आहेत. या नियमांनाच व्याकरण असे म्हणतात. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. व्याकरण हा शब्द वि आकृ करण यापासून बनला आहे. याचा शब्दशः अर्थ स्पष्टीकरण असा आहे. भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरविले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय, असे श्रीपाद भागवत यांनी म्हटले आहे. व्याकरण हे भाषेच्या विकासानंतर साकार होत गेले. महर्षी पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन असे नाव दिलेले आहे. अनुशासन म्हणजेच नियमन व शिस्त. आपल्या भाषेतील शब्दातील वर्ण, त्यांचे उच्चार, शब्दसिद्धी, वाक्यरचना, वाक्यातील पदांचे शब्दांचे परस्पर संबंध इत्यादी बाबतीत नियम घालून देणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. व्याकरण हे भाषेचे रचना स्वरूप, आदर्श कसे असावेत हे प्रतिपादन करणारे शास्त्र आहे. भाषा आणि व्याकरण परस्परांमध्ये व परस्परावर अवलंबून असणारे असतात. भाषा ही एखाद्या नदीच्या प्रवाहाप्रमाणे आहे. भाषा ही स्थळ काळानुसार बदलत जाते. गद्यप्रमाणे पद्य हेही भाषेचे महत्त्वपूर्ण अंग आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.